नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. राज्यात शेतकऱ्यांची अवस्था बिकट आहे. नैसर्गिक आपत्ती आणि सततच्या संकटामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटना आणि विविध राजकीय पक्षांकडून संपूर्ण कर्जमाफीची मागणी केली जात आहे. याच मागणीला बळ देण्यासाठी आज भिवापूर तालुक्यात एक महत्त्वाचं निवेदन देण्यात आलं. भिवापूर येथे आज स्थानिक सामाजिक कार्यकर्ते व सर्वपक्षीय कार्यकर्ते यांच्या वतीने शेतकरी कर्जमुक्तीसाठी सुरू असलेल्या राज्यव्यापी आंदोलनाला आपला पाठिंबा दर्शवत त्यांनी भिवापूरचे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करावे, उत्पादनाला योग्य हमीभाव मिळावा आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची त्वरित भरपाई मिळावी या प्रमुख मागण्या करण्यात आल्या. शेतकऱ्यांचा संपूर्ण पाठिंबा राज्यभरातील कर्जमुक्ती आंदोलनाला आहे. भिवापूरमधील सामाजिक व राजकीय कार्यकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रिया भिवापूर टाइम्ससोबत व्यक्त केल्या.
हे शेतकऱ्यांच्या हितासाठी नागपूरला तीन दिवसापासून हे आंदोलन त्यांनी केलेलं आहे. कारण सततचा नापिकी, ओला दुष्काळ आणि शेतकऱ्यांना यावर्षी सोयाबीनसारखी अशी परिस्थिती आली की याची एकही बोरा झालेला नाही. त्यामुळे या आज आम्ही सर्वांनी काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, उबाठा सर्व पक्ष मिळून bacchubhau यांना समर्थन जाहीर केलेलं आहे.
झाल्या पाहिजे. कर्जमुक्ती जे सातबारा कोरा करण्याचं आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं निवडणुकीच्या पहिले, त्यांच्या अजेंड्यामध्ये होतं जाहीरनाम्यात. आता सत्तेत आल्यानंतर त्यांनी ते आश्वासन पूर्ण केलं पाहिजे, हीच आमची प्रमुख मागणी आहे. आणि कोर्टाचा जो विषय होता, त्यांनी काल आमचं आंदोलन दडपण्यासाठी कोर्टाचा आधार घेऊन घेण्याचा प्रयत्न केला आहे. वास्तविक हे ही जे समस्या किंवा ह्या मागण्या आहे, bacchu kadu मागच्या तीन महिन्याच्या पहिलेच मजुरीच्या इथे उपोषणाला बसले होते, तेव्हापासूनचा हा विषय चालू आहे, परंतु याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलं त्यांनी.
मोठ्या प्रमाणात नुकसान झालं शेतकऱ्यांचं. गव्हर्नमेंटनी जाहीर केलं होतं की आमचे सरकार आल्यावर आम्ही हा कर्ज सातबारा कोरा करू, पण आजपर्यंत कोरा नाही केला तरी चालत होता. पण आज खऱ्या अर्थानं त्या सरकारला दिसत आहे की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. आम्हाला भीक नको, जे गेलं आहे ते मागत आहे. bacchu kadu भाऊनी बरेच दिवसापासून या ठिकाणी गव्हर्नमेंटला सातत्याने निवेदन देत आहे की शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे, ते भरपाई पूर्ण करा, पण आजपर्यंत सरकारची कुठेही डोळे उघडत नाही.
तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सर्व पक्षीयच्या वतीने आज भिवापूर तालुक्याच्या वतीने आज सन्माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
दोन दोन मिनिटात, एका एका मिनिटात घ्या.
सन्माननीय bacchu bhau kadu यांच्या आंदोलनाला आमच्या सर्व पक्षांचा व सामाजिक संघटनेचा जाहीर पाठिंबा जाहीर करतोय आम्ही. आणि जर ही कर्जमाफी झाली नाही तर आम्ही भिवापूर तालुक्यामध्ये सर्व पक्षीय आणि सामाजिक संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये करू. हे सरकार फक्त चॉकलेट देण्याच्या कामाचं आहे. कुठले हुकुमशाही, दडपशाही यांचे आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही शेतकऱ्याची ताकद दाखवली तर आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये रस्त्यावर उतरू, इतकंच बोलतो. आणि bacchu bhau kadu यांना आम्ही सर्व पक्षांच्या वतीने, सामाजिक संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा जाहीर करतो. इतकंच बोलतो. जय हिंद, जय भारत.
जय मनोहर.
आमचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याला आजच्या क्षणाला कर्जमाफी तर पाहिजेच, पण त्याच्यासोबत तर कोणता तरी एक विशिष्ट पॅकेज असा असायला पाहिजे, कारण कर्जमाफी ही एक समस्या सुटणारी बाब नाही आहे. सातबारा कोरा करणे हा भाग नाही आहे, कारण का शेतकऱ्याला सातबारा बा कोरा केल्यानंतरही त्यांना लावण्याकरता, त्यांना पेरण्याकरता, सगळं करण्याकरता पैशाची आवश्यकता भासते. तर त्याच्यासाठी विशिष्ट पॅकेज ह्या सगळ्या गोष्टीचं शेतकऱ्याला द्यावं, शासनाची माझी विनंती आहे.
bacchu bhau हे काही वेगळं काही मागत नाही आहेत. जे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, आश्वासनं दिले शेतकऱ्यांना कर्जमाफीची, सातबारा कोरेची, तेच आम्ही bacchu kadu तेच मागत आहेत आणि त्यांच्या सम आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आम्ही असं काही वेगळं काही मागत नाही. म्हणून जे गेंड्याच्या कातडीमध्ये हे जे सरकार आहे त्यांनी याच्या लक्षपूर्वक ऐकावं आणि हे जे तुम्ही जे घोषणा केल्या, जे लॉलीपॉपचे काम केलं तुम्ही, ते तुम्ही तुमच्या घोषणा पूर्ण कराव्या. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
असल्याचं म्हणजे निवेदन दिलेलं आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने विधानसभेचे इलेक्शन असताना सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण त्यांनी आजपर्यंत आपलं आश्वासन पूर्ण केलेलं नाही. हालाकी विदर्भामध्ये सर्वात जास्त आत्महत्या झालेल्या आहेत, तरी पण कर्जमाफी झाली नाही. खरीप हंगाम पूर्ण गेलेला आहे. खरीप हंगामा खरीप हंगाम गेलेला असल्यामुळे लोक, किसान लोक कर्जमुक्ती करू शकत नाही. म्हणून कर्जमुक्ती आणि सातबारा कोरा करणं हे सर्वात महत्त्वाची मागणी या किसान आंदोलनाच्या माध्यमातून समोर येत आहे.
आणि या किसान एकता मंचाच्या मार्फत आम्ही भिवापूर, उमरेड आणि कुही या शेतकऱ्याच्या मागणीसाठी आम्ही रेटून धरत असतो. आम्ही एक महिन्याच्या आधी एक निवेदन दिलं उमरेडला पण, आणि इथं पण बच्चू भाऊच्या या समर्थनात आमचं किसान एकता मंच त्यांच्या पाठीशी आहे.
भारत माता की जय, भारत माता की जय. कशी कशी होत नाही, कशी कशी होत नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकरी एकजुटीचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. सातबारा कोरा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.